आरगेची जनता माझ्या पाठीशी, आप्पासो उर्फ दीपक कवाळे, एस आर पाटील यांचा पाठिंबा. खासदार विशाल पाटील यांचा प्रचार दौरा, सर्वत्र वातावरण काँग्रेसमय. आरग जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्राजक्ता चौगले, आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांना लोकांनी निवडून देण्याचा निर्णय घेतला आहे. विकास कामं या भागात अधिक व्हावीत आणि ती गुणवत्तेची असावीत यासाठी जनतेनं काँग्रेस पक्षाला आरग लक्ष्मीवाडी गटातून संधी देण्याची भूमिका स्वीकारली आहे, असा विश्वास काँग्रेस पक्षाचे लक्ष्मीवाडी गणातील अधिकृत उमेदवार आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांनी व्यक्त केला. जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी शनिवारी दुपारी आरग जिल्हा परिषद गटाचा दौरा केला. यावेळी माजी सरपंच आणि जनस्वराज्य पक्षाचे एस आर पाटील यांनी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी माजी सरपंच एस आर बापू पाटील म्हणाले, मतदारसंघातील गावखेड्यात आणि वाडी वस्त्यांवर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसादामुळे वातावरण काँग्रेसमय झाले आहे. काँग्रेस पक्षाचा हात मजबूत करण्यासाठी कार्यकर्ते एकवटले आहेत. मतदारांचा उत्साह, वाढता पाठिंबा, त्यामुळे निश्चितच प्राजक्ता चौगले व आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांची विजयाची पताका फडकणार यात शंका नाही. लोकप्रिय खासदार विशाल पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षात लोकांची कामं करणाऱ्यांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला. भाजपाने ठेकेदार, मटकेवाला, आकडेवाला यांना उमेदवारी दिली आहे का? तुम्ही धनदांडग्या पैसेवाले माणसाला उभे करता का? तुम्ही सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली नाही, असा टोला खासदार विशाल पाटील यांनी लगावला. यावेळी सात तारखेला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्राजक्ता चौगले व आप्पासो उर्फ दीपक कवाळे यांना विजयी करण्याचे आवाहन केले.
हजार मताचं मताधिक्य पंचायत समिती तुम्ही दिलं पाहिजे आणि ह्या लोकांना निवडून दिलं पाहिजे. भाजप फसवेगिरी करणार आहे, आपल्याला फसवणार आहे, जात धर्म सगळं जाणार आहे. ह्यावेळी जिल्हा परिषदला उमेदवार देत असताना प्रत्येक जातीच्या धर्माच्या लोकांना उमेदवारी द्यायचा आपण प्रयत्न करतो. आपण मराठा समाजाचे उमेदवार दिलेले आहेत, जैन समाजाचे उमेदवार दिलेले आहेत, धनगर समाजाचा उमेदवार दिलेला आहे, मुस्लिम समाजाचा उमेदवार दिला आहे, लिंगायत समाजाचा उमेदवार दिलेला आहे, चर्मकार समाजाचा उमेदवार दिला आहे, ढोर समाजाचा उमेदवार दिलेला आहे, बौद्ध समाजाचा उमेदवार दिला आहे, सगळ्या कोळी समाजाचा उमेदवार दिला आहे. सगळ्या समाजाचे उमेदवार, वेगवेगळ्या समाजाचे उमेदवार द्यायचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. स्वाभाविक आहे, प्रत्येक ठिकाणी एकाच समाजाचा उमेदवार, प्रत्येक समाजाचा उमेदवार नसणार. मतं आपल्याला सगळ्या समाजाची घ्यायला घ्यायची असतात. तर एका ठिकाणी कुठे मराठा समाजाचा उमेदवार असेल, कुठे लिंगायत समाजाचा असेल, कुठे जैन असेल, कुठे धनगर समाज असेल, सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन उमेदवार देत असताना काँग्रेस पक्षाचं महाविकास आघाडीचं काम करणारे, लोकांचे काम करणारे उमेदवार द्यायचा प्रयत्न करायचा. भाजपने ह्या उलट कॉन्ट्रॅक्टर, मटकेवाला, आकडेवाले, धनदांडगे अशाच लोकांना उमेदवार दिले. एवढा जर पक्ष भाजपचा चांगला आहे, आमदार एवढं कामं करतात तर सांगतात, तर सामान्य कार्यकर्त्याला तुम्हाला का उभं करता आलं? का तुम्हाला पैसेवाल्या धन पैसे खर्च करणाऱ्या माणसाला उभं करावं लागलं? का सामान्य कार्यकर्त्याला देता आलं? आणि म्हणून तुम्हाला तीच विनंती करतो की आम्ही सामान्य कार्यकर्ता तुमच्या गावात काम करणाऱ्या माणसाला उमेदवार दिले, हो पैशाने कदाचित तो समोरच्या कॉन्ट्रॅक्टर माणसाच्या पेक्षा कमी पडेल, पण तुमच्या कामात राहतो. शेवटी पैशाचाच विषय म्हणून आपण आता गेले वीस वर्ष पैशाचा विषय म्हणून बाहेर ना येऊन आमदारकी तासगाव तालुक्यातून आमदारकी पैशाच्या जोरावर लढतात. आता ओपन आहे तुमच्या इथे आरगेला ग्रामपंचायत सरपंच पद बापू ओपन असं करते आणि आरगेला सुद्धा आता जमादार सरांचा आग्रह आहे की त्यांच्याकडे एक चांगला उमेदवार कसबे डिग्रजचा आहे, तो कसबे डिग्रजचा उमेदवार आरगेत त्याचं नाव नोंदवून सरपंच पदा नाही नाही पैसे नाही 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 हा पैसा मताला दहा हजार रुपये देणार, प्रत्येकाला इलेक्शनला रोज जेवण, सकाळ संध्याकाळ. अहो आमदार निवडून दिला एवढ्या वर्ष, तू वीस वर्ष बाहेरचा आमदार निवडून दिला. ह्या तालुक्यात गुण आहे वसंतदादा ह्या तालुक्यात जन्मले, देशावर राज्य केलं, देशाचं पंतप्रधान ठरवलं वसंतदादाने ह्या तालुक्यात जन्मलेला आहे आणि ह्या तालुक्यात जन्म तुम्हाला आमदार पण स्थानिक करता आलं नाही. बाहेरचं द्यायचं पैसे देऊन कुणाला पण निवडून द्यायचं, बाहेरच्या गावचाच निवडून द्यायचं ठरलेच पैसेवाले तर तर कशाला हे सर्व तुम्ही तो त्रास देताय? जमादार सर चांगला उमेदवार तुम्हाला देणार आहे, मताला दहा हजार रुपये खर्च करायचा आहे असताना उमेदवार ग्रामपंचायतला सरपंच म्हणून आपण द्यायचा आहे. पुन्हा पाच वर्ष विचारायचं नाही, तलाठी ग्रामसेवक तो सगळं डिग्रजमध्ये बसणार, तिथं सह्या करणार. तुम्हाला इलेक्शन मध्ये खुश केल्याची मतलब रोज जेवण मिळणार, पंधरा दिवस सकाळ संध्याकाळ नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचे जेवण, जे मागाल ते सगळं तुम्हाला आहे आणि काय लागेल ते सगळं उघडून ठेवूया. पंधरा दिवस तुम्हाला सगळं आमचा सरपंच. स्वाभिमान कधी जागा होणार? ह्या गावचा स्वाभिमान, ह्या तालुक्याचा स्वाभिमान कधी जागा होणार? कोणी पण कुठलंही यायचं आणि निवडून जायचं पैशाच्या जोरावर. निवडणूक आली तर भाजप पैसे वाला उमेदवार द्यायचा, आपण पण म्हणणार हा पैसे खर्चून निवडला. अरे पैसे खर्च करायला लय कमवला, आपल्या लुटूनच कमवला, हाना पैसे. आता म्हटले का बापू हाना पैसे. पण ह्या वेळेला आज प्रशांतची पाळी आहे, उद्या तुमची तुमची पाळी आली बस बाकी भाषेत म्हणणार आहेत पैसे चांगले मिळतात जाऊया. आता आपण शहाणं होणं गरजेचं. आज त्याला संधी आहे, उद्या तुम्हाला संधी असेल, प्रत्येकाला संधी दिली जाईल, आज न उद्या प्रत्येकाचा न्याय दिला जाईल. आज तीन चार पक्ष एकत्र असताना थोडंफार होणार, एखादा मध्ये नाराज होणार, पण करा. आज या ठिकाणी दीपकला सुद्धा पंचायत समितीची उमेदवारी आहे, तो पण धाडसाने या ठिकाणी इलेक्शनला लढतोय. त्याला सुद्धा गावचा सुपुत्र आहे तुमच्या, त्याला सुद्धा ह्यावेळी निवडणुकीला साथ द्या. ह्या सगळ्या लोकांना तुम्ही निवडून द्या, महिलांपर्यंत पोहोचा, महिलांना समजून सांगा की आपली ही कशी फसवणूक करतात. आणि निवडणूक तोंडावर आल्या पंधराशे रुपये जमा होणार आहे. शब्द दिला होता महापालिका निवडणुकीत दोन हप्ते देतो, पुन्हा म्हणजे निवडणूक आयोगाने सांगितलं हा इलेक्शनच्या आधी एकच द्या, इलेक्शन झाल्या द्या. इलेक्शन होऊन महिना झाला, अजून दुसरा हप्ताच नाही. तो कधी येणार? मतदानाच्या आदल्या दिवशी, आणि त्यानंतर बंद, पुन्हा पैसे.
साथ दिल्या. फक्त प्रश्न असा आहे, जसं दादांचं काम केलं तसं या दोघांचं काम करावं लागणार आहे. मग कुणाच्या मनात काय आहे, इच्छेत काय आहे, तो प्रश्न वेगळा आहे. सामान्य माणसाची आणि आपल्या गावाला उपयोग पडणाऱ्या राजकीय क्षेत्रात काम करायला आपलं गाव मोठं आहे, कमीत कमी दहा पंधरा हजार मताचं गाव आहे आपलं. तुम्ही काय घाबरायची गरज नाही, शंभर टक्के तुमचं यश आजच या ठिकाणी आहे. आता काही मला वाटते गर्दी नसेल किंवा प्रचारात आहेत बरेच. वस्तुस्थिती यात्रा होती, त्यात अजितदादाचं अचानक निधन झालं, त्यात दोन दिवस गेले, यात्रेत आमचे दोन चार दिवस गेले. कालपासून आम्ही मोकळं झालो. खरोखर सांगायचं म्हणजे आपला कुठले बरेच कार्यक्रम कॅन्सल केले, सगळं नाविलाज झाल्यावर आपण काम करणं गरजेचं आहे. पण आता ह्या क्षणापासून उठल्यापासून आपण एकच निश्चय करायचं सगळीजण, सीट निवडून येईपर्यंत मागे सरायचे, कोण पैसे वाढतील ते पैसे पण घ्या, पैसे घेऊ नका म्हणत नाही कोणाला आम्ही. आमच्या पार्टीचं काय असेल परिस्थिती असेल ती देते, ती पण घ्या. लोक मताला पैसे घेऊन मतदान करायला दान करत असेल, जर दिलं तर घ्या, पण शंभर टक्के मतदान हे हातालाच होणं गरजेचं आहे. शंभर टक्के आपल्या शेटा निवडून येत्या, कुठलीही काळजी न करता दादा ही दवाई देतो. आज सरकार असतील, दादा असतील, मनोज बाबा असतील, अण्णा असतील, बाकीचे आपल्या मतदारसंघ ही युती असली आणि जर मी जर जनस्वराजमध्ये असलो तर मी काँग्रेसचं काम स्वतः करवले दादांच्या साईडला. माझं काय व्हायचं म्हणजे मी जनस्वराजमध्ये जाईन तर काँग्रेसमध्ये जाईन नाही, माझा विषय सोडून द्या. शंभर टक्के आमची टीम तुमच्या सगळं काम करणार. जे जे शब्द दिले ते ते पण पाळावे, त्यालाही विनंती केली आपण. काही उमेदवार आपल्याला मागे यावं लागले, ती सुद्धा त्यांनी जर आमच्या पाठी खांद्याला खांदा लावून काम केला तरी त्यांचंही चांगलं करा. गावात बदल येणं गरजेचं आहे. परिस्थिती काय झाल्या गेल्या अनेक वर्षापासून दादा आपल्याला मार्केट कमिटी अर्जाला मिळाली नाही, मध्यवर्ती बँक मिळाली नाही. मी सुद्धा प्रत्येक वेळेला आमच्या संस्थेत आम्ही अर्ज भरतो, कोणी आमचा विचार करत नाही. आज बेडगेला बऱ्याच वेळा संधी मिळाल्या पण आरगेला मिळाली नाही, ती सुद्धा संधी काही रूपात द्या. ज्यांनी अर्ज मागितला, पाठिंबा दिला, पक्षाचा असू दे त्यांच्या पक्षाचा, आपण बहुजन पक्षाची माणसं आहे, बहुजन माणसं इथे एकत्रित आहे. ओपन ओपन नाही, प्रशासन ओपनच आहे.
आज अखेर आपण पण ओपनच आहे, आपण कुठं ओबीसी मध्ये आम्हीच जाणार आहे, त्याला वेळ लागणार आहे, तोपर्यंत हाय तिथं चालूया. आणि हे एक स्टंट केला, ते स्टंट डोक्यात काढून.